नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका शिरळी गावात शेतकरी बालाजी पुंडगे यांना दोन दिवसापूर्वी त्यांच्या शेतात हळद लावण्यापूर्वी सरी काढताना बैल उपलब्ध नसल्याने आपला भाऊ व मुलाला कोळप्याला झोपलेला एक व्हिडिओ साम टी व्हीच्या माध्यमातून माझ्या पाहण्यात आला आणि मन उदास झाले, असे महाराष्ट्राचे कृषिमंत्री यांनी आपली भूमिका मांडली. आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यांना जी की शेती दोन एकर शेती होती यांना मदत करण्यासाठी अक्षरशः दोन बैल हे कृषिमंत्री यांनी भेट दिली आहे. त्यानंतर इथे उपस्थित असलेले ते सहकारी मित्र बी डी बांगर आणि इतर गावातील लोक हे इथे उपलब्ध होते. त्यानंतर त्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसाठीही कृषी विभागाने अर्ज करण्यासाठी सांगितले. खरोखरच अल्पभूधारक शेतकऱ्याची व्यथा निसर्गाच्या व अकृपा या सगळ्या चक्रात सरकार सर्व हाताने शेतकरी बांधवाच्या पाठीशी उभे आहे, असे महाराष्ट्राचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आपली भावना या शेतकऱ्यांना मदत करून ही व्यक्त केली. खरोखरच साम टी व्हीच्या माध्यमातून त्यांनी फुटेज पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या बैलाला अक्षरशः विजेपासून नष्ट झाले, परंतु त्याला नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषितही करण्यात आली, परंतु त्यांना टायमावर किंवा वेळेवर तो निधी मिळत नसल्यामुळं खरोखरच यांचं दुःख कोण बघणार, हा एक प्रश्न कृषिमंत्री यांच्यासमोर उपस्थित होतो. अक्षरशः माणसंच्या अंगावर वीज पडून अक्षरशः माणसं मरण पावत आहे, परंतु यांनाही वेळेवर त्या महिलांना नैसर्गिक आपत्ती म्हणून आर्थिक मानधन ही त्या वेळेमध्ये उपलब्ध होत नाही. ही एक शोकांतिका आहे. खरोखरच या शोकांतिकेकडे महाराष्ट्राचं लक्ष असेल का, किंवा अशा ज्या घटना होतात याकडे लक्षात असेल का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा.